नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. विधानसभेचा रणसंग्राम शांत झाला आहे. आज मतमोजणी सुरू आहे अखंड जिल्ह्याभरात. कोल्हापूर जिल्हा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 10 जागांचा निकाल आज दुपारपर्यंत स्पष्ट होईल. आता साधारण कल हाती यायला लागलेत, म्हणजे कोण आघाडीवर कोण पिछाडीवर याचे कल हाती यायलेत. साधारण 10:45 वाजता आहेत सकाळचे. आत्ताच्या घडीला कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर 10 जागांपैकी जवळपास 7 जागांवर महायुती आघाडीवरती आहे आणि 3 जागांवरती महाविकास आघाडी आघाडीवरती आहे. आणि याचा जर डिटेल्स आपण घ्यायचं तर कोल्हापूर उत्तर मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार जे काँग्रेसचेच पुरस्कृत आहेत, महाविकास आघाडीचे पुरस्कृत आहेत, राजेश लाटकर हे आघाडीवरती आहेत. त्यानंतर राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर आघाडीवरती आहेत. कागल विधानसभा मतदारसंघ जो सर्वात जास्त संवेदनशील मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, त्या ठिकाणी अपेक्षेप्रमाणे नामदार हसन मुश्रीफ हे पुन्हा एकदा आघाडीवरती आहेत. सुरुवातीच्या टप्प्यात ते पिछाडीवरती होते, पण पुन्हा एकदा त्यांनी आघाडी घेण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. त्यानंतर इचलकरंजीमध्ये राहुल आवाडे हे आघाडीवरती आहेत. महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे आघाडीवरती आहेत. कोल्हापूर दक्षिणकडे जिकडे लक्ष राहिलं तिथं मुन्ना महाडिक वर्सेस बंटी पाटील अशी जिथं लढत पाहायला मिळते, त्या ठिकाणी पुन्हा एकदा अमल महाडिक हे आघाडीवरती दिसत आहेत आणि ऋतुराज पाटील हे पिछाडीवरती दिसत आहेत साधारण. त्यानंतर राजेंद्र पाटील यड्रावकर हे शिरोळ मतदारसंघामधून आघाडीवरती आहेत. सत्यजित पाटील सरुडकर जिथं विद्यमान आमदार विनय कोरे यांना धक्का बसण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी महायुती पिछाडीवरती आणि महाविकास आघाडी आघाडीवरती आहे असं दिसतंय. शिवाजी पाटील हे चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडीवरती आहेत. त्यानंतर चंद्रदीप नरके ज्या ठिकाणी PN Patil यांच्या पश्चात राहुल पाटील यांना सहानुभूती मिळेल असं वाटत असतानाच कुठंतरी त्याही अपेक्षा भंग झालेला दिसतोय काँग्रेस कार्यकर्त्यांचा आणि त्या ठिकाणी चंद्रदीप नरके हे आघाडी घेताना दिसत आहेत. हा खरंच एक धक्का मानावा लागेल, पण अजूनही मतमोजणीचा हा सुरुवातीचा काळ आहे, त्यामुळं अजूनही मतमोजणी होणार आहे आणि हे वातावरण असंच राहील किंवा हे असंच राहू शकतं हे जर तरच्या गोष्टी आहेत, पण हे असंच बदल होऊ शकतो. त्यानंतर अशोक माने हे हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडीवरती आहेत. एकंदरीत या 10 जागांचा जर विचार केला तर महाविकास आघाडी पिछावडीवरती दिसते आणि महायुती 7 जागांवर आघाडीवरती आहे. यातून एक दिसतंय की बंटी पाटील फॅक्टर चाललेलं नाही, महायुतीचं वारं आहे आणि सकाळी 11पर्यंतची ही अपडेट आहे. अशाच अपडेट आपल्याला पोहोचत राहतील. पाहत राहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.